IOAचे अध्यक्ष PT Usha यांच्याशी मोदींनी संवाद साधल्याचं कळतंय. इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्ष आहेत PT Usha आणि यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संवाद साधलेला आहे. आणि ऑलिम्पिकमधून आलेल्या या धक्कादायक निर्णयानंतर काय नेमके भारताकडचे आता पर्याय आहेत यावर ही चर्चा झाल्याचं कळतंय. विनेशच्या प्रकरणामध्ये सर्व पर्यायांचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. IOAच्या अध्यक्ष आहेत PT Usha आणि त्यांच्याबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः संवाद केल्याचं कळतंय. त्यामुळे आता भारताकडे नेमके पर्याय काय आहेत, कशा प्रकारे विनेशचं जे पदक आहे किंवा ती ज्या क्रमवारीवर आता आहे त्यावर पदक तिला कसं मिळू शकतं का आणि काय नेमके पुढचे पर्याय असू शकतात या संदर्भात आता सध्या चर्चा सुरू आहेत. वेगवेगळे पर्याय यावर शोधले जातात. पंतप्रधानांनी स्वतः या बाबतीमध्ये IOAच्या अध्यक्षा, इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षा PT Usha यांच्याबरोबर संवाद साधलेला आहे आणि भारताकडच्या पर्यायांवर त्यांनी चर्चा केली आहे. विनेशच्या निर्णयाबाबतचा हा एक मोठा धक्का देशाला बसलेला आहे. खरं तर आज विनेशकडून खूप मोठ्या आशा सगळ्या भारतीयांना होत्या, ती निश्चित सुवर्णपदक जिंकेल असं आतापर्यंतच्या कामगिरीवरून दिसत होतं आणि त्यामुळे आता नेमके काय पर्याय आहेत याचा शोध घेण्याचे आदेश स्वतः पंतप्रधानांनी दिलेले आहेत. त्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये हा निश्चितच खूप मोठा धक्का म्हणता येईल. आतापर्यंत जी पदकांची कामगिरी केली आहे सातत्यानं त्याचं कौतुक होत होतं, त्याचबरोबर काही स्तरातून टीका सुद्धा होत होती. मात्र एकंदरीतच विनेशचा जो परफॉर्मन्स होता त्याबाबत मात्र सर्वांकडूनच कौतुक होत होतं आणि आज फायनलला पोहोचल्यानंतर विनेशच्या या फायनल मॅचकडे लक्ष लागलेलं होतं. मात्र विनेश आता अपात्र घोषित झालेली आहे, त्यामुळे आता काही पर्याय आहेत का यावर चाचपणी सुरू आहे. तर या संदर्भात विनेश फोगटच्या कुटुंबामधून सुद्धा काही प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. तिच्या वडिलांची सुद्धा प्रतिक्रिया आपण पाहिली. ही निश्चितच एक दुःखद अशी बातमी आहे आणि संपूर्ण देशालाच याचं दुःख झालेलं आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया आली आहे. आता यावर नेमकं कुठल्या बेसिसवर ही अपात्रतेची घोषणा झालेली आहे हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
Zee 24 Taas.